नमस्कार, रंधे भैया शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे. बरेच लोक म्हणतात काठेवाडी शेळ्या घ्यायच्या पण आपल्याकडे सेट होईल का? तर आजच्या व्हिडिओमध्ये तीच गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की काठेवाडी शेळी आपल्याकडे आल्यानंतर सेट कशी करायची. तर सर्वप्रथम तर नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe, आपला सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती रंधे भैया स्वागत करत आहे. कसं आहे माहिती का, बरेचसे लोक मला म्हणते की आम्हाला काठेवाडी शेळ्या तर घ्यायच्या पण बंदिस्त ठेवायच्या, घरगुती एक सांभाळायची किंवा मग रानात चारायच्या, तर मग आपल्याकडे सेट होईल का? तर एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो, हे बघा आता काल शेळ्या गाडीतून उतरलेले आहे संध्याकाळी, आज बघा कशा पद्धतीनं लिंबाचा पाला खात आहे. आणि ह्या शेळ्या मित्रांनो प्युअर लिंबाच्या पाल्यावरच्या शेळ्या आहे, सांगतो बरं का तुम्हाला मी. आता ह्या शेळ्या आपण विक्रीसाठी आणलेल्या आहे, परंतु <clears throat> बघून घ्या तुम्ही, ज्याला ज्याला काठेवाडी शेळी पाळायची त्यांना त्यांना ही गोष्ट ध्यानात ठेवायची, काठेवाडी शेळीला लिंबाचा पाला हे तिचं मेन खाद्य धरून चालत. लिंबाचा पाला आणि बोरीचा पाला, बास ह्या दोन पाल्यावर शेळी राहते. बघू शकता आमचे बंधू वर लिंबाचा पाला तोडतात. बघू शकता वर आहेत सोपांबो. ओ सोपांबो इकडे बा, राम राम. बघू शकता काय तोड राहिले, खात्या का? हे बघू शकता मित्रांनो, लिंबाचा पाला टाकलेला आहे शेळ्यांना आणि शेळ्या बघू शकता कशा भिडलेल्या आहे. असं काही नाही की शेळ्या भुके आहे म्हणून लिंबाचा पाला खात आहे. ह्या शेळ्या अगदी जोगलेल्या असल्या तरी लिंबाचा पाला फुल हाणत्या. यांना लिंबाचा पाला, बोरीचा पाला, बाभळीचा पाला, शेवरीचा पाला हे पाले मेन आहे मित्रांनो. टांकळ ज्याला आपण म्हणतो, टांकळ ज्याला माहिती असेल ते, त्याच्यानंतर गुळवेल, हे पाले ह्या शेळीला भरपूर चालतात. आणि तुम्ही पहिल्या दिवशीपासून शेळी सेट करू शकता. मी सांगतो तुम्हाला, काठेवाडी शेळी महाराष्ट्राच्या वातावरणात पहिल्या दिवशीपासून सेट होते. का सेट होते? तर याच्या मागचं कारण हे की ह्या शेळीचं मेन खाद्य जे आहे का ते आपल्या महाराष्ट्रात कुठंही अवेलेबल आहे आरामात. बघू शकता पहिलं रुपाट तोलावर येईल का आपण. आता ही जनेलीच्या खाली दोन पिल्लं आहे. अशा शेळ्या विक्रीसाठी आणलेल्या आहे. ज्याला पाहिजे असेल खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. काठेवाडी सेट करताना एक गोष्ट ध्यानात ठेवायची की ही शेळी मेन गुजरातची आहे, तर आपल्याकडं आल्यानंतर तिला गरमीचा अडचण नाही, सर्दीची अडचण नाही, हिवाळीची, कारण जे वातावरण गुजरातचं तेच वातावरण महाराष्ट्राचं आहे. उलट गरमी आणि पाऊस दोन्हीही गुजरातमध्ये जास्त आहे महाराष्ट्रापेक्षा. तर आपल्या वातावरणात आल्यावर ही शेळी आरामात सेट होते. हे बघा इकडे लिंबाची भाटी टाकली मी आता, बघू शकता कशा पळत आल्या. आणि हे माप आहे, एकतर शेळीला माप आहे, चमक आहे आणि शेळी बी नंबर एक क्वालिटीची. बघू शकता आता इकडली फाटी बघा, पुरं जिकडं तिकडं करून टाकलं. आणि जसा वरून पाला येतो शेळी लगेच रिबीट भिडती त्याच्यावर. आता तुम्हाला दाखवतो मी, बघू शकता तर फक्त लिंबाच्या पाल्यावर सुद्धा ही शेळी जगू शकते, इतकी खतरनाक शेळी आहे. हा म्हणजे तुम्ही निले म्हणजे फक्त लिंबाचाच पाला नका घालू, पण मग एक आपण तुम्हाला सांगायचा विषय की लिंबाचा पाला काठेवाडी शेळीचं म्हणजे मेन खाद्य आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, आणि असंच फुल जेवढं द्याशन तेवढं खाती ही शेळी लिंबाचा पाला. जरा भुक्की आहे शेळ्या, पण मग बघू शकता. आणि रंधे भैया म्हणला म्हणजे टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. काय आहे? बरोबर आहे की नाही? इकडं आमचे भाऊ आहे सोपम भाऊ. तुम्हाला सेट करायला औषधोपचाराची काही अडचण आली तर मी खंबीरपणे उभा आहे. 3 वर्षाचा अनुभव आहे मेडिसिनमधला, अनेक शेतकऱ्यांना मदत करतोय 3 वर्षापासून, तुम्हालाही करेल, काही विषय नाही आहे. खाली दिलेल्या नंबरवर शेळ्या घेण्यासाठी संपर्क करायचा आहे. गाभण शेळ्या आहेत, काही वेलेल्या आहेत, काही यायला झालेल्या आहेत, अशा बऱ्याच. काठेवाडी शेळी सेट करताना आणखीन एक गोष्ट ध्यानात ठेवायची, शेळीला खुराक कोणता द्यायचा. बरेच लोक म्हणतात, हे बघा शेंगदाणा पेंड झाली, त्याच्यानंतर गुळी पेंड झाली, गव्हाचा भुसा झाला, तुरीचा भुसा झाला, हे शेळीचं मेन खाद्य आहे. भरघोस खाती. तुमच्याकडे जर आपली भुईमुग ज्याला म्हणतो शेंगदाण्याचा पाला, तो पाला ही शेळी फुल पोट भरून खाती. वाळलेला असला तर नंबर 1, ओल्यापेक्षा बी, तर वाळलेला पालाही खूप खाती. तर ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची की जर तुमच्याकडं नुसता वाळलेला पाला बी असला भुईमुगाचा, त्याच्यानंतर बोरीचा, तर हे पाले ही शेळी एक नंबर खाती. त्याच्यानंतर काठेवाडी शेळी सेट करताना मग तिला पाणी कोणतं पाहिजे? जे नॉर्मल पाणी तुम्ही गावरान शेळ्याला देत्या तेच पाणी ही बी पिती, त्याच्यातही काही अडचण नाही. टेम्परेचरमध्ये तिला काही अडचण नाही आहे. त्याच्यानंतर बरेच लोक म्हणत्या काठेवाडी शेळीला किती पिल्लं होत्या? तर मित्रांनो बघा, माप आहे शेळीला म्हटल्यानंतर 2 पिल्लं आरामशीर देते, त्याच्यात काही विषय नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही शेळी घेताना कधीही बिनधास्तपणे घ्यायची. बघू शकता लिंबाच्या पाल्यावर कशा तुटून पडतात शेळ्या. सेट करताना दुसरा एक विषय येतो, तो म्हणजे काय की शेळीला बघा गाभण घ्यायची का खाली घ्यायची. गाभण घ्या भाई, खाली घ्या, फक्त प्रवासात नीट न्या, नंतर तिला काहीही अडचण येत नाही. प्रवास हुकला तर शेळी गाभडण्याची शक्यता असते, पण प्रवास जर व्यवस्थित झाला तर शेळीला गाभडण्याचा प्रॉब्लेम येत नाही, कशाचाच प्रॉब्लेम येत नाही. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. तर शेळी जर व्यवस्थित पाळायची असेल, काठेवाडी शेळी सेट करायची असेल, एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची, लिंबाचा पाला, बोरीचा पाला, बाबळीचा पाला त्याच्यानंतर तुरीचा भुसा, हरभरा भुसा ह्या गोष्टी लागणार आहे. कारण शेळी सेट करायची म्हणजे मेन आयटम जो राहतो तो म्हणजे फक्त चारा, दुसरा काहीच विषय नाही आहे. चारा असेल तर सगळं शक्य होतं, चारा नसेल तर काहीच शक्य होत नाही. बाकी रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. काठेवाडी शेळीबद्दल अजूनही काही प्रश्न असतील नक्कीच विचारा. चारा तर तुम्हाला स्पष्ट केला. अजून वातावरण, हां निवारा, तर निवाऱ्याला अजिबात अडचण नाही. साधे पत्र मारेल जरी असले तर निवाऱ्यात शेळी राहती, तिला काहीच पाहायची गरज नाही. आता हे बघा, ही पहिलं रोपाट बघा कसं माप आहे. तर निवाऱ्याची काहीच अडचण नाही. त्याच्यानंतर शेळीला जर म्हटलं, शेळीला तुम्ही साधं दोन पत्र टाकून उघड्या जागेवर बी ठेवलं तर कळपाचे कळपं राहत्या, पिल्लू संगोपनाला काही विषय येत नाही. आणि ह्याच गोष्टी असतात शेळी सेट करण्याच्या. बाकी तुम्हाला काही अडचण असली नक्की संपर्क करा. रंधे भैया शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. धन्यवाद, bye bye, love you all. चालू आहे वर पाला थोडाच, त्याच्यामुळे कावऱ्यावर हे बघा, आत्ता पाला टाकला लगेच गायब करून टाकला व्हिडिओ चालू चालू मध्येच. हे बघा, काहीच नाही ठेवलं पाल्याला, नुसत्या काड्या राहिल्या इकडं. आणि शेळ्याला संध्याकाळी सुग्रास बिग्रास काहीही घातलं तरी चालतं. बघू शकता तुम्ही, टोटल पाला खाते, तिकडे बी भिडेली शेळ्या. धन्यवाद, bye bye, love you all. चला दुपारचा टाईम आहे, शेळ्या आता सावली धरू राहिल्या. बघू शकता ऊन खाली, माझी सावली बघा तुम्ही, किती वाजले असन हे सुद्धा ही सावली बघून सांगा. बाकी रंधे भैया शेळी पालन फार्मला सबस्क्राईब, लाईक. जय हिंद, जय भारत.